नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत, शासन निर्णय असणार आहेत, म्हणजेच की 15/12/2025 रोजी आलेले जे काही सर्व GR असणार आहेत ते नेहमीप्रमाणे आपण सर्व GR headlines या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे या ठिकाणी आपण पाहू शकता की महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की सन 2025 ते 26 मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना वैयक्तिक शेततळे या योजनेकरिता 15 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 15/12/2025. मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सर्व सविस्तर PDF असणार आहेत ते या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही सर्वच्या सर्व GRच्या PDF या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरील GR या ठिकाणी आपण पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की जिल्हा सैनिक मंडळ समिती व जिल्हास्तरीय ध्वजादिन निधी संकलन समिती यांचे एकत्रीकरण करून पुनर्संरचना करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 15/12/2025. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग शीर्षक आहे. राज्यातील आजी व माजी सैनिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी तालुका स्तरावरील समिती पुनर्गठित करण्याबाबत GR दिनांक 15/12/2025. विभागाचे नाव गृहनिर्माण विभाग शीर्षक आहे. बृहमुंबई व उपनगरातील 20 एकर किंवा त्यापेक्षा अधिक क्षेत्रफळाच्या म्हाडा अभिन्यासांच्या संयुक्त पुनर्विकासाचे धोरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव गृहनिर्माण विभाग शीर्षक आहे. राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरण 2013 अंमलबजावणी करण्याबाबत GR दिनांक 15/12/2025. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग शीर्षक आहे. सन 2025 ते 26 अर्थसंकल्पीय अनुदान मागणी क्रमांक J5 मुख्य लेखा शीर्ष 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे याखाली उपशीर्ष 202 0001 मोटार वाहन खरेदी अग्रिमे 7610 0481 नवीन मोटारसायकल स्कूटर खरेदी अग्रिम वाटप बाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
यानंतरील GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता श्री गुरु तेग बहादूर यांचे 350वा शहीदी समागम शताब्दी वर्षानिमित्त हिंद की चादर या कार्यक्रमाखाली व्यापक प्रसिद्धी देण्याकरिता जाहिरात व प्रसिद्धी माध्यम आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR हा नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत नागपूर महानगरपालिका. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता नियोजन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत नागपूर महानगरपालिका. विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा नागपूर महानगरपालिकाचाच आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे निर्लेखित वाहनांच्या ऐवजी नवीन वाहन खरेदी करण्याबाबत GR दिनांक 15/12/2025. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या वर्षासाठी ग्रामीण स्वयंरोजगार शिक्षण संस्था RSETI या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 15/12/2025. यानंतरील GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता ग्रामविकास विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता राज्यात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व इतर ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी बाह्य यंत्रणेकडून 1600 ग्रामीण गृहनिर्माण अभियंते उपलब्ध करून घ्यावयाच्या व्यवस्थेस मुदतवाढ देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव ग्रामविकास विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता सन 2025 ते 26 राज्य शासनाकडून समुदाय संसाधन व्यक्ती कम्युनिटी रिसोर्स पर्सन CRP प्रेरिका सखी यांना देण्यात येणारे वाढीव मानधन निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरील GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 अभियानातील गुणांक पद्धतीबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 15/12/2025.
यानंतरील GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासंदर्भात गठीत समितीस 1 महिन्याची मुदतवाढ देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह गोंदिया, जिल्हा गोंदिया या वसतिगृह इमारत बांधकामाच्या अंदाजपत्रकास तत्वशः प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR हा मित्रांनो विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचाच हा GR शासन निर्णय आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह नवीन गोंदिया, जिल्हा गोंदिया या वसतिगृह इमारत बांधकामाच्या अंदाजपत्रकास तत्वशः प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचाच हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलच्या ज्या काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या तर्फेचाच आहे. शीर्षकी या ठिकाणी पाहू शकता की सिमिलर आहे, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह जिल्हा गोंदिया या वसतिगृह इमारत बांधकामाच्या अंदाजपत्रकास तत्वशः प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह महादेवपुरा, तालुका जिल्हा वर्धा या वसतिगृह इमारत बांधकामाच्या अंदाजपत्रकास तत्वशः प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचाही हाही जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. यानंतरचा GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह सिव्हिल लाईन भंडारा या वसतिगृह इमारत बांधकामाच्या अंदाजपत्रकास तत्वशः प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. शीर्षक आहे मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह नवीन भंडारा, जिल्हा भंडारा 125वी जयंती या वसतिगृह इमारत बांधकामाच्या अंदाजपत्रकास तत्वशः प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR हा या ठिकाणी पाहू शकता, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, ज्येष्ठ कवी ग. दि. माडगुळकर आणि शांता शेळके यांच्या जीवनावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यास वित्तीय मान्यता देण्याबाबत.
यानंतरचा GR हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखा शीर्षक असणार आहे 22/17/09/13 अंतर्गत नाशिक महानगरपालिका जिल्हा नाशिक करिता रक्कम रुपये 5 कोटी. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखा शीर्षक या ठिकाणी असणार आहे 22/17/09/13 अंतर्गत नाशिक महानगरपालिका जिल्हा नाशिक करिता एकूण रक्कम 2 कोटी रुपये. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आस्थापनेवरील कार्यरत अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्यासाठी शासनाची मान्यता देण्याबाबत. यानंतरचा GR या ठिकाणी आपण पाहू शकता नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखा शीर्षक या ठिकाणी असणार आहे. आपण पाहू शकता की 22/17/09/13 अंतर्गत बृहन्मुंबई व नाशिक महानगरपालिका राज्य शासनाचा हिस्सा एकूण 100% करण्याबाबत. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव नगर विकास विभाग यातर्फेचाच हा GR आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2024 ते 25 करिता लेखा शीर्षक या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहू शकता की 22/17/09/13 असा आहे. या अंतर्गत जी काही कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्हा ठाणेकरिता एकूण रक्कम जी काही असणार आहे ती म्हणजे की 6 कोटी 35 लाख एवढी असणार आहे. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजना अंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2024 ते 25 करिता लेखा शीर्षक 22/17/09/13 अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्हा ठाणेकरिता रक्कम 22 कोटी 15 लाख रुपये. यानंतरचा GR मित्रांनो नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखा शीर्षक 22/17/09/13 अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्हा ठाणेकरिता रक्कम रुपये 52 कोटी.
यानंतरचा GR नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजना अंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखा शीर्षक या ठिकाणी पुन्हा एकदा असणार आहे 22/17/09/13 अंतर्गत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका जिल्हा छत्रपती संभाजीनगर राज्य शासन हिस्सा एकूण 100% करण्याबाबत शुद्धीपत्रक. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजना अंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखा शीर्ष 22/17/09/13 अंतर्गत ठाणे महानगरपालिका जिल्हा ठाणे करिता रक्कम रुपये 100 कोटी रुपये. यानंतरचा GR आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता नगर विकास विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष पुन्हा एकदा असणार आहे 22/17/09/13 अंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिका राज्य शासन हिस्सा 100% करण्याबाबत शुद्धीपत्रक. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष 22/17/09/13 अंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिका जिल्हा मुंबई शहर करिता रक्कम रुपये 15 कोटी. यानंतरचा GR हा नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष 22/17/09/13 अंतर्गत ठाणे महानगरपालिका जिल्हा ठाणे करिता एकूण रक्कम 2 कोटी. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता, नगर विकास विभाग यातर्फेचाच हा GR आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, पुणे महानगरपालिकेच्या स्थापनेवरील उपअभियंता या पदावर कायमस्वरूपी समावेशन करण्याबाबत श्री संदीप शिंदे, उपविभागीय अभियंता, स्थापत्य जलसंपदा विभाग. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष या ठिकाणी असणार आहे 22/17/09/13 अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्हा ठाणे करिता एकूण रक्कम रुपये 4 कोटी 60 लाख.
विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखा शीर्ष 22/17/09/13 अंतर्गत ठाणे महानगरपालिका जिल्हा ठाणेकरिता रक्कम रुपये 100 कोटी. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव नगर विकास विभाग यातर्फेचाच हा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता. महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखा शीर्ष 22/17/09/13 अंतर्गत ठाणे महानगरपालिका जिल्हा ठाणेकरिता रक्कम रुपये 100 कोटी. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी लेखा शीर्षक पाहू शकता. 2025 ते 26 करिताचे 22/17/09/13 अंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्हा ठाणेकरिता रक्कम रुपये 1 कोटी 50 लाख. यानंतरील GR हा मृद व जलसंधारण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता. व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र जलसंधारण मंडळ छत्रपती संभाजीनगर या पदावर पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 15/12/2025. यानंतरील GR ही आपण या ठिकाणी पाहू शकता. मृद व जलसंधारण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता. अपर आयुक्त जलसंधारण स्थापत्य गट अ मृद व जलसंधारण आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांच्या विशेष बदलीबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR हा मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता. रापोसे अधिकारी यांच्या बदली पदोन्नतीचे पदस्थापनेबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 15/12/2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे ज्या काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे नियमित निवड सूची 2024 ते 25 व पूरक निवड सूची 2024 ते 25 पोलीस उप अधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्र या संवर्गातील पदावर पदोन्नतीने पदस्थापना करण्याबाबत.
यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचाच हाही जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, माननीय मंत्री परिवहन यांच्या मंत्रालयीन दालनामध्ये कार्यालयीन वापराकरिता दूरचित्रवाणी व व्हिडिओ कॉन्फरन्स यंत्रणेच्या खरेदीबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 15/12/2025. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यांतील इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांसाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDA क्षेत्रातील इतर भागांमध्ये वसतिगृहे कार्यान्वित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, आजच्या डेटमधील जे काही सर्व GR शासन निर्णय हे आले होते या सर्वच्या सर्व शासन निर्णय GR headline या आपण या एकाच व्हिडिओमध्ये या पाहिले आहेत आणि याबद्दलच्या ज्या काही सविस्तर PDF आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तसेच कमेंट बॉक्समध्येही मी टेलिग्राम चॅनलची जी काही लिंक आहे ती दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलच्या ज्या काही सविस्तर PDF आहे सर्व GRच्या आज आलेले, तसेच मागीलही जे काही सर्व GR असणार आहेत त्याबद्दलच्या PDF या तुम्ही त्या ठिकाणून डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की आजच्या डेटमधील आलेले हे जे काही सर्व आपण GR headlines या पाहिल्या आहेत या सर्व तुम्हाला समजल्याच असतील आणि याबद्दलच्या ज्या काही नवीन अपडेट येत राहतील, नवीन नवीन GR येत राहतील ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतच राहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला त्याबद्दलच्या सविस्तर PDF ही मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.